सिंह राशीच्या मित्रांनो, देवाने तर तुमच्यासाठी नेहमीच चांगले विचार केले आहेत, पण तुमच्या आजूबाजूला काही लोक असे आहेत जे तुमच्या आणि तुमच्या कुटुंबाच्या संपूर्ण नाशासाठी काम करत आहेत. त्यांचं खरं रूप ओळखून तुम्ही त्यांच्यापासून स्वतःचा बचाव करू शकता आणि तुमचं जीवन सुखी बनवू शकता. ही बाब खरी आहे, याकडे तुम्ही दुर्लक्ष करू नका. तुम्हाला अशा लोकांपासून सावध राहावं लागेल जे तुमचा चेहरा ओळखूनही तुमच्यावर वार करत आहेत. तुम्ही स्वतःला चांगलं समजवून घेतलं पाहिजे. सिंह राशीचे बहुतांश लोक खूप साधे आणि स्वच्छ मनाचे असतात, त्यामुळे लोकांच्या फसवणुकीचा तुम्हाला अंदाज येत नाही. तुमच्या आजूबाजूला कोण मित्र आहे, कोण शत्रू आहे याचा तुम्हाला फरक लागत नाही. म्हणूनच काही लोक मित्राच्या रूपात तुम्हाला धोका देत आहेत आणि तुमचं प्रत्येक काम बिघडवत आहेत. सिंह राशीच्या मित्रांनो, कधी तुम्ही विचार केला का की एवढी मेहनत करूनही यश का मिळत नाही? अनेक वेळा तुमच्या घरात असे लोक येतात ज्यामुळे घरात नकारात्मक शक्तींचं वास्तव्य होऊ लागतं. त्यामुळे तुमची कामं बिघडू लागतात. तुमच्या आजूबाजूला अशा परिस्थिती निर्माण होतात की मोठमोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो. कधीकधी अचानक आयुष्यात अशा घटना घडतात की वाटतं एखादा भयंकर हादसा झाला आहे, त्यातून बाहेर पडणं अशक्य वाटतं. काही वेळा तुम्ही किंवा घरातील सदस्य आजारी पडतात, कामात लक्ष लागत नाही आणि कोणत्याही कामात यश मिळत नाही. हे सगळं त्यामुळं होतं कारण तुमच्या आजूबाजूला काही नकारात्मक ऊर्जा किंवा वाईट शक्ती असतात ज्यांच्या प्रभावाने तुमचं आयुष्य विस्कळीत होतं. अशा गोष्टींना घाबरू नका, तर त्यांचा सामना करा. सिंह राशीच्या मित्रांनो, या वाईट शक्तींमधून सुटका मिळवण्यासाठी तुम्हाला काही आवश्यक उपाय करावे लागतील. तुमच्यासाठी येणारा काळ खूप यशस्वी ठरू शकतो जर तुम्ही छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष दिलं आणि थोडी काळजी घेतली. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेण्यापूर्वी नीट विचार करा. कुणालाही पैसे किंवा वस्तू उधार देऊ नका. कुटुंबासोबत रागाने नव्हे तर शांतपणे वागा. आहारविहारावर लक्ष द्या जेणेकरून तब्येत बिघडणार नाही. कोणतेही काम करण्यापूर्वी किंवा कुणासोबत काही गोष्ट शेअर करण्यापूर्वी नीट विचार करा. तुमच्या जीवनात सुखशांती टिकून राहील आणि धनप्राप्ती होईल. एखादी मोठी खुशखबरी मिळू शकते. तुम्ही घेतलेल्या एखाद्या निर्णयामुळे व्यापारात चांगला नफा होऊ शकतो. थोडा जरी प्रयत्न केला तरी विद्यार्थ्यांसाठी येणारा काळ खूप चांगला ठरेल. सिंह राशीच्या मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य तुमच्या पाठीशी उभे राहतील.
शिक्षण क्षेत्रात तुमचा चांगला विकास होईल. तुम्ही दिलेल्या कोणत्याही परीक्षेत यश मिळेल. म्हणजेच कमी मेहनतीत जास्त यश मिळेल. सध्या भाग्यापेक्षा तुमची मेहनत आणि निष्ठा तुमचा साथ देईल. तुमचं जीवन खूप यशस्वी आणि आनंददायक बनेल. पती पत्नीमधील संबंध गोड होतील. म्हणजे वैवाहिक जीवनासाठी सुद्धा हा काळ सुखद आणि समाधानकारक असेल. जे लोक सतत तुमच्या आयुष्यात नवे नवे त्रास निर्माण करत आहेत, अशा लोकांपासून वाचण्यासाठी आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी सर्वप्रथम अशा लोकांना ओळखा जे मित्र बनून वैर करत आहेत. सिंह राशीच्या मित्रांनो, ते तुमचे नातेवाईक किंवा जवळचे मित्र असले तरीही पाठीमागे तुमची बदनामी करत असतात. अशा लोकांपासून लांब रहा आणि त्यांच्यासमोर आपल्या गोपनीय गोष्टी उघड करू नका. फार गरज असल्यासच त्यांच्यासोबत काही शेअर करा. ते तुमच्या कोणत्याही गोष्टीचा गैरफायदा घेतात. अनेक वेळा असे लोक मजाक म्हणूनही इतरांसमोर तुमच्या खासगी गोष्टी उघड करतात, ज्यामुळे तुम्हाला मोठं नुकसान सहन करावं लागतं. म्हणून तुम्हाला अतिशय सावध राहण्याची गरज आहे, कारण सध्या तुमच्या जीवनात असे अनेक शत्रू आहेत जे तुमचे हितचिंतक असल्याचा बनाव करतात आणि संधी मिळाल्यावर तुमच्या विरुद्ध कट रचतात. तुम्हाला जाणवलं असेल की एखादं काम अगदी नीट होणार होतं आणि अचानक त्यात अडथळा येतो. यामागे तुमचे दुश्मन कारणीभूत आहेत. गरज नाही की तुमचा शत्रू बाहेरचा कोणी असेल किंवा वैयक्तिक वैर असेल. सिंह राशीच्या मित्रांनो, हा शत्रू तुमचाच कोणी जवळचा असू शकतो, कारण तुमच्या कुंडलीत लिहिलं आहे की तुम्हाला सर्वात मोठा धोका तुमच्या जवळच्यांकडूनच मिळेल. प्रत्येक घरात असे लोक असतात, असे नातेवाईक असतात जे तुमच्या प्रगतीची ईर्ष्या बाळगतात आणि संधी मिळाल्यावर तुमचं नुकसान करतात. कधी कधी ते जायदाद किंवा इतर गोष्टींच्या लालचेत असतात किंवा त्यांच्या एखाद्या मागणीनुसार तुम्ही काम केलं नसेल, त्यामुळे ते मनात वैर बाळगतात आणि तुम्हाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतात. अशावेळी ते स्वतः तुमचं नुकसान करू शकत नाहीत, तेव्हा ते जादूटोणा किंवा तंत्रमंत्राचा आधार घेतात. तुम्ही ऐकले असेल ना, जाने किसकी नजर लग गुरु अशी वाक्य ऐकायला मिळतात. सिंह राशीच्या मित्रांनो, खरंच काही लोकांची दृष्ट एवढी वाईट असते की त्यांच्या पाहण्यामुळेही तुमच्या आयुष्यात अडचणी सुरू होतात.
आता तुम्हाला घाबरण्याची गरज नाही, फक्त सावध राहा आणि दिलेले उपाय करा. दररोज तुम्ही जर प्रामाणिकपणे देवाची पूजा केलीत, गरिबांना दान दिलं, तर तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि नकारात्मक शक्ती दूर होतील. कारण जेव्हा देव तुमच्यावर प्रसन्न असतात तेव्हा कोणीही तुमचं नुकसान करू शकत नाही. तुमच्या कर्मांमुळे आणि केलेल्या उपासना, दानधर्मामुळे तुमची सर्व कामं पूर्ण होऊ लागतील. कोण कितीही प्रयत्न केला तरी तुमचं नुकसान करू शकणार नाही. तुमच्या जीवनात येणाऱ्या सर्व अडचणी दूर होतील. कारण जेव्हा देव कृपादृष्टी करतो तेव्हा दुश्मन लाख प्रयत्न केले तरी तुमचं काही वाईट करू शकत नाही. सिंह राशीच्या मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य तुमच्या पाठीशी उभे राहतील. शिक्षण क्षेत्रात तुमचा चांगला विकास होईल. तुम्ही दिलेल्या कोणत्याही परीक्षेत यश मिळेल. म्हणजेच कमी मेहनतीत जास्त यश मिळेल. सध्या भाग्यापेक्षा तुमची मेहनत आणि निष्ठा तुमचा साथ देईल. तुमचं जीवन खूप यशस्वी आणि आनंददायक बनेल. पती पत्नीमधील संबंध गोड होतील. म्हणजे वैवाहिक जीवनासाठी सुद्धा हा काळ सुखद आणि समाधानकारक असेल. जे लोक सतत तुमच्या आयुष्यात नवे नवे त्रास निर्माण करत आहेत, अशा लोकांपासून वाचण्यासाठी आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी सर्वप्रथम अशा लोकांना ओळखा जे मित्र बनून वैर करत आहेत. सिंह राशीच्या मित्रांनो, तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्य तुमच्या पाठीशी उभे राहतील. शिक्षण क्षेत्रात तुमचा चांगला विकास होईल. तुम्ही दिलेल्या कोणत्याही परीक्षेत यश मिळेल. म्हणजेच कमी मेहनतीत जास्त यश मिळेल. सध्या भाग्यापेक्षा तुमची मेहनत आणि निष्ठा तुमचा साथ देईल. तुमचं जीवन खूप यशस्वी आणि आनंददायक बनेल. पती पत्नीमधील संबंध गोड होतील. म्हणजे वैवाहिक जीवनासाठी सुद्धा हा काळ सुखद आणि समाधानकारक असेल. जे लोक सतत तुमच्या आयुष्यात नवे नवे त्रास निर्माण करत आहेत, अशा लोकांपासून वाचण्यासाठी आणि तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर करण्यासाठी सर्वप्रथम अशा लोकांना ओळखा जे मित्र बनून वैर करत आहेत. सिंह राशीच्या मित्रांनो, तुमच्या शत्रूंपासून वाचण्यासाठी रोज हनुमान चालीसा वाचा. हनुमान मंदिरात जाऊन त्यांना चोळा अर्पण करा. लाडूंचा भोग लावा. हनुमानजींच्या कृपेने तुमच्या जीवनात येणाऱ्या सर्व अडचणींचा अंत होईल. बजरंगबली तुमचं रक्षण करतील. त्यांच्या आशीर्वादाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुम्हाला प्रत्येक कार्यात यश मिळेल आणि तुमच्या आजूबाजूला सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल.